नमस्कार मंडळी, टिप्स फॉर लाईफ ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ह्या अगोदर मी खूप छान छान व्हिडिओ बनवले आहेत. तर आज मी तुम्हाला आयुर्वेदिक तेल कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आणि ते स-, त्यासाठी खास आपल्याला दोन, दोन वस्तू सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, मेथी आणि ॲलोवेरा. तर ॲलोवेराचे गुणधर्म तुम्हाला सगळ्यांना माहिती असणार. ही औषधी वनस्पती आहे, त्याच्यापासून आपण भरपूर प्रकारचं तेल बनवू शकतो, पॅक बनवू शकतो आणि आयुर्वेदिक औषध म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि मेथी ही केसांसाठी तर खूप छान आहे, म्हणजे त्यामुळे केसाचा ग्रोथ वाढतो. ह्या दोन गोष्टीपासून आपण आज खास तेल बनवणार आणि बाकीचं जे आपलं तेल आहे म्हणजे कोकोनट ऑइल, त्याच्यात आपण हे टाकून हे सर्व दोन्ही वनस्पती टाकून आपण तेल बनवणार. तर आजचं तेल जे बनवणार ते आयुर्वेदिक तेल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हटलं तर ह्या तेलापासून केसाचा ग्रोथ वाढतो, केस जाड होतात, लांबसर होतात. आणि ह्या अगोदर सुद्धा मी तेलाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. म्हणजे आपण म्हटलं तर सगळ्यांनाच कुठली सगळी तेलं सूट होत नाही, तर आपण वेगवेगळ्या तेलाचं आपण ट्राय करून बघत असतो. तर हे तेल आहे ना उपयुक्त असं तेल आहे आणि बऱ्याच जणांना सूटसुद्धा होईल हे मला म्हणजे मी खात्री देऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॅन्ड्रफ ज्या लोकांचा वारंवार होत असेल तर हे तेल आहे हे त्यांच्यासाठी सुद्धा उपयोगी आहे, म्हणजे डॅन्ड्रफ कमी होऊन जातो ह्या तेला तेल लावल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर हे तेल आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारं हे तेल आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया आपली तेलाच्या रेसिपीला. आज आपण कोरफडीपासून खास तेल बनवणार आहोत आणि तेल बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे कोरफड. आणि कोरफड घेतली आहेत ना, ही स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत. बघा बऱ्यापैकी इथे माती असते ना, त्यामुळे आपण स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर हा छोटासा असा खा वरचा टोक असतो तो पण काढून घेतलेला आहे आणि खालचा भाग असतो आपण अशा पद्धतीने हा सुद्धा इथे कट करून घेतलेला आहे. आणि कट केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हे कट केल्यानंतर हा खालचा भाग आहे तो आपण एका पेल्यामध्ये किंवा एखाद्या कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. असे उभे करून ठेवायचा. उभं करून ठेवल्यानंतर काय होतं, ह्याच्यामध्ये बराचसा असा पिवळा कलरचा एक द्रव पदार्थ म्हणजे द्रव असतो किंवा चीक असतो. हा बघा आता तुम्हाला तुम्ही बघू शकता ह्या पेल्यामध्ये आहे असा. तर हा पिवळा जो चीक आहे ना तो आपल्याला घ्यायचा नाही आहे, फक्त आपल्याला हे पूर्ण लेबं घ्यायचं आहे. आता हे चीक आहे ना हा मी बाजूला काढून ठेवते आणि त्यानंतर हे परत स्वच्छ आपण एका कपड्याने पुसून घेऊया. आता थोडासा ख खराब जो कपडा वगैरे असेल त्याने घ्यायचा आणि पुसून घ्यायचा अशा प्रकारे, म्हणजे जसं थोडंफार काही पिवळा असं द्रव असेल तो निघून जाईल. आता हे लेब घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला, हे एक साईडला हे असे काटे आहेत ना, हे सर्व आपल्याला हे लेबामधले काढून घ्यायचं. आपण ह्याला लेबं म्हणतो, ॲलोवेरा म्हणतो, कोरफड देखील म्हणतो, बऱ्याच नावाने हे प्रसिद्ध आहे. आणि तुम्हाला बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल की कोरफडीचा उपयोग भरपूर प्रकारे होतो. आता आपल्याला एक साईडने हे व्यवस्थित असं एक साईडचे काटे आहेत हे सर्व काढून घेतले. त्यानंतर आपल्याला मध्ये अशी चीर करायची, म्हणजे हे लेबं आहे ना हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, असं इथपर्यंत. हे बघा पूर्ण आपल्याला ओपन भाग करायचा आहे. बघा आता हा आपण ओपन केले, तुम्ही बघू शकताय. बघा थोडंसं हाताने पुन्हा सारखं करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी चीक येतोय बघा. ह्याच्यामधला सगळा द्रव आहे, म्हणजे पाणी म्हणू शकता किंवा हा द्रव पदार्थ आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ह्याचा उपयोग भरपूर चेहऱ्यासाठी, केसांसाठी अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण उपयोग करू शकतो. आता ही दोन्ही हे कोरफड आहेत ना मी व्यवस्थित कट करून घेतलेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता आपण जे तेल बनवणार आहोत ते मेथी आणि लेब म्हणजेच ॲलोवेरा. तर ही मेथी घेतली आहे, तुम्ही बघू शकता. ही न भाजलेली मेथी आहे, जी दुकानामध्ये मिळते ती मेथी आहे. आणि जेव्हा आपण कोरफडचा पिवळा आपण जो द्रव बाहेर काढला ना, तो एक दहा मिनिटांसाठी आपल्याला ते लेबं आपण धुतल्यानंतर कट केल्यानंतर एका पेल्यामध्ये उभं करून ठेवायचं आणि दहा मिनिटांनंतर आपल्याला हे लेब्याचा यूज करायचा आहे. आता हे कोरफड आहे ना, मी ते कट करून घेतल्यानंतर ह्यामध्ये जी मेथी आहे आपण ती घालायची आहे. जेवढी राहील तेवढी आपण ही मेथी घालून घ्यायची आहे अशा प्रकारे. मेथीचा उपयोग तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल. मेथी ही केसांसाठी खूप चांगली असते. म्हणजे बऱ्यापैकी ह्या मेथीने कसं होतं, आपण ऑइल तयार करतो, त्यानंतर भिजत घातली रात्री, त्याचा पाण्याचा वापर केला तर आपल्याला केसांसाठी ग्रोथ वाढण्यासाठी, कंडिशनर होण्यासाठी केसाचा भरपूर असा उपयोग होतो. आता हे आपण असं पूर्ण आपण ॲलोवेरामध्ये घातल्यानंतर हे अशा पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, जेवढी राहील तेवढी मी भरून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता आपण दुसरं घेऊया आणि दुसऱ्यामध्ये सुद्धा आपण अशा पद्धतीने भरून घेऊया. जेवढी मेथी घालता येईल तेवढी आपण घालून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित आपल्याला हे सर्व मेथी घालून आपल्याला पॅक करून घ्यायचे. जर का कुठे असं डिशमध्ये वगैरे पडली असेल तर आपण सगळी घ्यायची आणि सर्व टाकून घ्यायचे. आता हे सर्व कोरफडीमध्ये मी मेथी आहे ना ही व्यवस्थित घालून घेतली आहे, बघू शकता तुम्ही, आणि पूर्ण आपण असं पॅक करून घेतलेलं आहे. आता पॅक केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला एक रुमाल घ्यायचा आहे अशा पद्धतीचा, कुठलाही जो घरामध्ये तुमच्याकडे रुमाल वगैरे असेल तो घ्यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हटलं जर का तुमच्याकडे रुमाल नसेल तर आपल्याकडे ज्या आता कॅ कॅरी बॅग येतात, ज्या आपण म्हणजे आपण एखाद्या साड्या बिड्या आणतो त्याच्या बॅगी वगैरे असतात, त्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. तर मी एक हे लेबा आहे हे ह्या कपड्यावर असं ठेवून घेणार आहे. आता हे कोरफड आहे ना, हे व्यवस्थित मी असं कपड्यावर टाकून घेतलेलं आहे. आता आपण हा जो टॉवेल घेतलेला आहे तो ह्याला फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने, एकदम घट्ट असं पॅकिंग करायचं आहे पूर्ण. हे बघा, बघू शकता. किंवा मी एकच घेतले, तुम्ही दोन घेतले तरीसुद्धा चालतील, म्हणजे वेगवेगळ्या दोन रुमालामध्ये बांधलं तरीसुद्धा चालेल. दुसरं घेते मी आणि त्यानंतर हे पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचे, घट्ट असं फोल्ड करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हा माझा मी जो रुमाल घेतला तो मोठा आहे, तर मी अशा प्रकारे हा फोल्ड करणार आहे पुन्हा. त्यानंतर व्यवस्थित असं घट्ट असं, म्हणजे दोन्ही साईडचे टोक आहेत हे मी बंद करून घेते आणि त्यानंतर फोल्ड करून घेते. कसाही तुम्ही फोल्ड करू शकता, फक्त फिटिंग पाहिजे, एकदम टाईट असं आपल्याला बांधून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हे झालं रेडी बांधून. आता बांधल्यानंतर आपण काय करू शकतो, तर ह्याच्यावर तुम्ही लबराने सुद्धा हे पॅक करू शकता किंवा कुठलाही धागा घ्या, धागा घेतला तरी सुद्धा चालेल, धाग्याने बांधून घ्या तरी सुद्धा चालेल. तर मी एक आता धागा घेतलेला आहे असा जाड ह्याचा, तो असा व्यवस्थित असा पॅक करून घेणार आहे, जेणेकरून हे लेब आहे ना हे आपल्याला व्यवस्थित घट्ट असं बांधून घ्यायचं आहे की म्हणजे त्या आपण कोरफडीमधलं कसं मेथी घातल्या ना ती बाहेर पडू नये म्हणून अशा पद्धतीने हे बघा पॅक करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी अशी गाठ मारून घेते आणि कट करून घेऊया. आता हे सर्व कोरफडीमध्ये मेथी घालून आपण पूर्ण पॅक केलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या भागामध्ये आपल्या घरामध्ये म्हणजे ज्या भागामध्ये सूर्यप्रकाश येत नाही अशा अंधार ज्या म्हणजे जिथे भरपूर असा प्रकाश म्हणजे उजेड येत नाही अशा ठिकाणी आपल्याला हे पॅक बंद केलेलं हा रुमाल आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि ठेवताना सगळ्यात महत्त्वाचे आहे की आपल्याला हा दोन दिवस आपल्याला हा पॅक रुमाल ठेवून द्यायचा आहे, जास्त दिवस ठेवायचा नाही आहे. जर का तुम्ही जास्त दिवस ठेवला तर ह्याला बुरशी येऊ शकते, म्हणजे आपण दोन दिवस जास्त त्याच्या व्यतिरिक्त आपण अजिबात जास्त हे गुंडाळायला ठेवून द्यायचं आहे. आता दोन दिवस झाल्यानंतर आपण पुन्हा भेटूया. दोन दिवस पूर्ण झालेले आहेत, म्हणजे जवळजवळ आपल्याला अठ्ठेचाळीस तासापर्यंत आपण हे बांधून ठेवलं होतं. आता आपण हे ओपन करून घेऊया. बघा आता आपण जेवढं हे मेथी घातली होती ना त्याला खूप छान असे मोड आलेत, म्हणजे हे सर्व पूर्ण हे अंकुरित झालेले आहेत, बघू शकता.
हे बघा, खूप छान अगदी मोड आलेत, मोठे मोठे असे मोड आलेले आहेत. आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, मेथीला मोड आल्यामुळे काय होतं ते हे अंकुरित झालेले आहेत आणि अंकुरित झाल्यामुळे जेवढे जे ॲलोवेरामध्ये गुणधर्म होते ते सर्व मेथीमध्ये उतरलेले आहेत. आता ही मेथी आहे ना सगळी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. म्हणजे जेवढा हा मेथ ॲलोवेरामध्ये जेवढा हा ओलावा होता तेवढा सर्व ह्या मेथीने शोषून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे मोड आलेले आहेत. आणि ॲलोवेरा तुम्हाला तर भरपूर जणांना माहिती आहे की उपयुक्त अशी ही वनस्पती आहे, त्यामुळे सर्व गुणधर्म ह्याच्यात उतरलेले आहेत. आता ही सर्व मेथी आपण ह्यामध्ये काढून घेऊया. जसे आपण कडधान्य जेव्हा भिजत घालतो आणि मोड आल्यानंतर खातो तेव्हा मोड आल्यानंतर त्याच्यामध्ये दुपटीने तिपटीने असं हे गुणधर्म त्याच्यामध्ये म्हणजे पौष्टिक आहार त्या सगळ्या मोडांमध्ये असतो, तो उतरलेला असतो कडधान्यामध्ये. तसाच प्रकार हा मेथीचा आहे. आता हे मी सर्व बाउलमध्ये काढून घेते. आता ही मेथी आहे ना मी सर्व ही बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि ही पौष्टिक अशी ही मेथी आता रेडी झालेली आहे. आता तेल बनवण्यासाठी मी कोकोनट ऑइल घेतलेला आहे आणि एरेंडेल तेल घेतलेलं आहे. आता एरेंडेल तेल घेतलेलं आहे ना ते जवळजवळ आपल्याला जास्त काही लागणार नाही आहे, फक्त ह्यातलं मी दोन चमचे एरेंडेल तेल वापरणार आहे आणि आपण कोकोनट ऑइल जास्त वापरणार. म्हणजे मेथी जवळजवळ मी ही अर्धा वाटी ही मेथी घेतली होती तर दोन वाटी मी तेल घेणार आहे. खास केसांसाठी आपण आज तेल बनवणार, तर चला आपण सुरुवात करूया. तेल बनवण्यासाठी मी एक लोखंडी कढई घेतली आहे आणि जे आपल्याला तेल बनवायचं आहे ते लोखंडी कढईमध्येच, कारण लोखंडी कढईमध्ये भरपूर लोह असतं, आयर्न असतं आणि त्यामुळे काय होतं जेव्हा आपण तेल हे बनवत असतो त्या तेलामध्ये सर्व हे घटक उतरत असतात. म्हणून सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की लोखंडी कढई आपल्याला घ्यायची आहे. आता हे जवळजवळ मी दोन वाटी हे तेल घेतलेलं आहे. आता आपण हे गरम करून घेऊया आणि तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, थोडंसं असं गरम केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे मेथी. आता हे तेल आहे ना आपण थोडंसं गरम केलं आणि त्यानंतर मेथी घातलेली आहे. भरपूर असं आपण ज्यावेळेस फोडणी देतो भाजीला त्याप्रमाणे आपण तेल गरम करतो तसं करायचं नाही आहे, थोडं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही मेथी आहे ही मिक्स करून घ्यायची आहे अशा प्रकारे. कारण काय होणार, फोडणी दिली तर ती जे आपण मेथी आहे मेथीला मोड आणलेत ती बऱ्यापैकी कडक होऊन जाते आणि त्यातले गुणधर्म हे कमी होऊन जातात. तर आपल्याला ही जास्त तेल गरम करायचं नाही आहे. बघा अशा प्रकारे आता फेस येतोय, मेथी टाकल्यानंतर भरपूर फेस येणार आणि फेस आल्यानंतर हा जिथपर्यंत आपल्याला कमी होईल, हे जो हा फेस कमी होणार तिथपर्यंत आपल्याला हे तेल आहे हे मंद आचेवर आपल्याला उकळून घ्यायचं आहे. म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटासाठी ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे.
आता हे सर्व मेथीमधले आणि ॲलोवेरामध्ये जेवढे आपले गुणधर्म आहेत हे तेलामध्ये उतरतात, म्हणजे जेवढा हा अर्क आहे तो सगळा तेलामध्ये उतरणार आहे. त्यामुळे हे असं अधूनमधून आपल्याला हा चमचा हा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून ह्याला फेस येणार आणि कढईच्या बाहेर येऊ शकतो आणि तेल आपलं बाहेर जाऊ शकतं, म्हणजे वेस्टेज होऊ शकतं. म्हणून आपल्याला मंद आचेवर ही सर्व प्रोसिजर करायची आहे. हे मेथी टाकल्यानंतर तेल आहे ना हे पंधरा मिनिटासाठी मी उकळून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याचा फेस आहे ना बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एरंडेल तेल. आणि जर का तुमच्याकडे एरंडेल तेल नसेल तर तुम्ही बदामाचं तेल असेल किंवा राईचं तेल असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे कुठलंच तेल नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. ह्या मेथीचाच एवढा उपयोग आहे ना की भरपूर ह्याच्यामध्ये घटक आहेत, हे सर्व तेलामध्ये उतरले आहेत, म्हणजे भरपूर गुणधर्म आहेत ते सगळे मेथीचे तेलामध्ये उतरलेले आहेत. आणि हे तेल आहे आता रेडी झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आणि ह्या तेलाचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता खूप चेंज झाला आहे. हा जो जो हे तेलाचा कलर आहे ना हा पूर्ण चेंज झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे तेल उकळून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे तेल आहे तुम्ही बघू शकता पूर्ण थंड झालं आहे. आपण एका गाळणीने गाळून घेऊया. एकदम केसासाठी एकदम आयुर्वेदिक तेल आपण रेडी केलं आहे आणि खूप सुंदर हे तेल झालं आहे. म्हणजे हे जे आपण तेल बनवलं ना त्यावेळेस ह्या मेथी आहेत ना मोड आल्या होत्या आणि त्या तेलामध्ये उकळून घेतल्यानंतर ह्या मेथी आहेत ना पूर्ण कडक होतात, तोपर्यंत आपण तेल हे व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे. आणि दोन पेले म्हणजे दोन वाटी आपण हे तेल बनवलं होतं आणि खूप छान असं तेल रेडी आहे. आयुर्वेदिक केसांचं तेल रेडी झालं आहे आणि खूप सुंदर झालं आहे, कलरसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हे तेल आहे ना तुमच्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे आणि जेवढ्या तुमच्या केसांच्या समस्या असेल तेवढ्या सगळ्या दूर होणार आहेत. आणि तुम्ही पण अशा प्रकारे तेल वापरा, मी सुद्धा वापरते. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे तेल कसं बनवायचं ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि लाईक देखील करा. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर हे तेल आहे ना हे बनवल्यानंतर तुम्ही आठवड्यातनं तीन वेळा दोन वेळा लावा आणि एका बॉटलमध्ये भरून ठेवा. हे तेल आहे तीन ते चार महिने व्यवस्थित टिकून राहतं. तर आजचा तेलाचा जो व्हिडिओ आपण तुम्ही बघितला असेलच कसं आपण तेल बनवलेलं आहे, अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर हे तेल आहे, हे तेलाचा जो वास आहे तो एक वेगळ्या प्रकारचा येतो, त्याच्यामुळे सगळ्यांना आवडेल असं नाही, पण हे तेल आहे अगदी औषधी आहे आणि उपयुक्त असं केसांसाठी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं चॅनल टिप्स फॉर लाईफ ह्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ बनवले आहेत. तुम्ही त्या जर का चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते जरूर करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या रेसिपी तुम्हाला म्हणजे सगळ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि जेवढ्या जेव्हा जेव्हा आपल्या नवीन व्हिडिओ अपलोड होतात त्या तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. तर आजचा तेलाचा व्हिडिओ आपण बघितला असेल, म्हणजे कसं तेल बनवलं ते तुम्ही बघितलं असेल आणि तेल कसं लावायचं त्याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हे आयुर्वेदिक तेल खूप सगळ्यांना उपयुक्त आहे. म्हणजे तुम्ही जर का लावलं तेल आणि तुम्ही सांगतील पटकन ह्याचा रिझल्ट मिळेल, तर असा पटकन रिझल्ट मिळत नाही कुठल्या गोष्टीचा, थोडा त्याला वेळ द्यावा लागतो. आणि हे तेल आहे ना ते आठवड्यातून तीन वेळा लावा किंवा दोन वेळा लावा आणि रात्री लावायचं आणि त्याच्यानंतर सकाळी केस धुतले तरीसुद्धा चालतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि चॅनल जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. अशाच व्हिडिओ एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर आपलं दुसरं चॅनलसुद्धा आहे, हे तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल, पाटील किचन अँड ब्लॉग. ह्याच्यामध्ये आपण रेसिपी दाखवतो आणि कुठे बाहेर गेल्यानंतर ब्लॉगसुद्धा दाखवत असतो. तर त्या चॅनलवर जाऊन सुद्धा तुम्ही जर का नवीन असतील तर त्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.